अशी मूठ धर, थांब. हां वड. जरा थोडी मॉडिफिकेशन करायची आपल्याला. काय काय मॉडिफिकेशन करणार तुम्हाला सगळं दावतो.
तर हे गाईज काय,
हां डबल डबल.
हे गाईज मला नाही, तूच सुरुवात कर. नाही मला जमत.
तर हाय गाईज, परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काय आता मी नटले, नटल्याचं कारण तुम्हाला सांगू काय काय सांगता आता कारण कारण हे राव, हे ह्याला ब्लॉग शिकून पण भावानो हे काय पट्ट्यात आला ना आपल्या.
काय कारण?
तर आज मी चाललोय आपल्या आटपाडीला, गावाला आपल्या, नाही का.
गावी
तर जन्म पुण्यातून जन्मभूमीकडे चाललोय आणि ती पण ह्या गाडीवर चाललोय.
कर्मभूमीतून जन्मभूमीकडे चाललेला आहे.
तर असा विषय होणार आहे की लय माझ्या अपघात होणार आहे असं मला वाटतंय, कारण 250 किलोमीटर इथनं, 250 किलोमीटर इथनं माझं गाव आहे. 250 किलोमीटर मला इथनं गाडी चालवायची आहे.
हे किचन बघा कुठल्या पोरगीन दिलेलं आहे मित्रांनो.
हां
हे किचन बघा कुठल्या पोरगीन दिलेलं आहे आपल्या भावाला.
नाही ना, बहिणीने दिले.
भावात आपला चाललेला आहे आटपाडी.
तर
8 दिवसाच्या सुट्टीवर आहे बहुतेक.
8 दिवस म्हणजे भावानं तुम्हाला सांगायचा प्लॅन विषय असा आहे की जर माझं पोरांचा प्लॅन जर सक्सेस झाला तर मी त्यातून तसंच पुढं प्लॅन काढला आहे कोकणात वगैरे कुठं तर काढला आहे पोरांनी, तर त्यातनं पुढं पण तुम्हाला कोकणातलं जर प्लॅन जर फिक्स झाला तर कोकणातलं ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आपल्या भावाला नंबर पण भेटलेला आहे गाडीचा, कालच भेटलेला आहे नंबर.
अरे माझं तर होऊ दे आधी,
<laughs> बोलू दे, हा बोलू दे, बोला बोला बोला, चालू करा,
माझं व्हायच्या आधी दुसरं दावा लागला. तर तुम्हाला पण ती ब्लॉग बघायला भेटतील. तुम्ही ब्लॉगला चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा आणि आता चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. आणि आता मी चाललोय कारण टोपी वगैरे घातल्या, मास्क वगैरे घेतलंय.
शेअर करा.
मला एवढंच टेन्शन आहे की पोलिसांचा काय विषय नको आहे मला, बाकी काय नाही बघा. पोलिस जर घावली तर मस्तपैकी फाटणार आहे, कारण पैसा नाही आपल्याकडे काहीच. <laughs> 2 नंबर
हे हा बघा, हे आमच्या रूम मधले कपडे चोरून घेऊन जातोय. कपडे चोर, कपडे चोर आहे, कपडे चोरा.
कपडे चोर. तर भावांनो, बरं मी आता कसं जाणार आहे कसं नाही तुम्हाला, म्हणजे मला जेवढं सूट होईल का नाही तेवढं तुम्हाला दावतो मी.
चल बाबा जा व्यवस्थित.
आणि आपण एक असं ब्लॉगिंग चालू करणार आहे की हेल्मेट घालून वगैरे ते काय कॅमेरा वगैरे लावून ती तुम्हाला लवकरच भेटेल बघण्यास.
हेल्मेट नाही दिलं तुला?
हेल्मेट नाही दिलं, हेल्मेट नको म्हटलं मी, काय करायचं हेल्मेट नाही भावानो.
काय रे, दुसरं घातलं सध्या लय महागात.
हेल्मेटचं गरज आहे हेल्मेटची, पण आता एवढा टाईम असू द्या समजा.
हेल्मेट असलं तरी निदान अडवणार तरी नाही जाऊ, म्हणतील म्हणतील काय लायसन आहे.
हेल्मेट आहे का आपल्याकडे?
दुसरं
मेरे कान में है जो बाली, मैंने तेरी खातिर डाली.
तब्बल म्हणजे अर्धा अर्धा नाही, 100 किलोमीटर अंतर होतं फलटण ते पुणे, एवढं पार केलं आहे. आता इथनं अजून 150 किलोमीटर राहिले. एवढ्यातच माझ्या फाटल्या निवार केस हे पूर्ण टोपी बिपी सारखी उडून जायचं, मी टोपीच काढली बाजूला. आता हे बघा लागलो इथं खायला. आज आहे आपला उपवास, मस्त आता ही उपवासाचं खातो आणि तुम्हाला आता पुढे भेट. शर्ट चेंज आहे तुम्ही ओळखलाच असेल मी आता कुठं आलोय.
हा, मी त्याला म्हणलं बाबा माझ माझी मजुरी मला द्यायला लागणार.
आणि ह्या मागच्या बॅकग्राऊंड मी तुम्हाला वाईस वाईस थोडं थोडं काहीच कळत असेल मी कुठं आलोय.
आता बोलून चाललो ना तर परत ते तुम्हाला म्हणणार त्यात ठरलंय
तर मी आलोय बघा आता कुठं, जाऊ का जाऊ का कुठं आलोय, जाऊ का, वाव सॉरी कुठं आलोय जाऊ का.
मी म्हणलं तसं ती काय पैसे देणार नाही म्हणलं महेश मला काय तुम्ही मजूर देत असला
ओ डॉन म्हणत्या डॉन. <laughs> तर गाईज जस्ट आता मी पुचलो, म्हणजे 6ला मी पुचलो. 6 हे किती वाजले रे?
आत्ता 6:15 झाले.
म्हटलं मग 5:45ला मी पुचलो. अंगो सॉरी हातपाय वगैरे धुतले नाही का, नाश्ता बिष्टा केला, चहा वगैरे पिलो आणि आता म्हणलं जावं जरा प्रेमभाईकडं. आता प्रेमभाईकडं आलोय. प्रेमभाई
बोल के भाऊ.
काय विषय मग आता?
काय तुझ्याकडेच बघ, काय म्हणतोयस?
निवांत.
होय, कुठं जाय नियोजन आता?
तर काय आता नियोजन प्रेम म्हणाल तिकडं आहे. एक हे तर अशीच काय करते इकडे. तर काहीच आमच्या मम्मीची रिॲक्शन घ्यायच्या, मम्मी तर बघते माझ्याकडे आणि चांगल्या चांगल्या आता नको बघाय म्हणत्या. तर ते रिॲक्शन घ्यायचं आहे मला तिची, पण ती काय पुढेच येणार. बाया बसले बघा इथं, तुम्हाला दिसतंय का?
मी आणली शेंगा वांगी
गावाकडे आलं कसलंच असते. कशा आहे,
पाहिजे त्या का?
कशी आहे गाडी?
हा हा.
हां चावी लावू प्रेम न्यूटन कर. बरं आहे का?
न्या की.
ही दाब, ही बटन दाब,
कसलं का
ही ही लाल दाब की. <laughs>
चालू होती.
झाले का चालू?
बंद कर, बंद कर.
ती चावी बंद कर, चावी फिरव माझ्याकडे.
कुठली?
नाही नाही, रेस नाही लावली.
मधली ही ही दाब, ही दाब, ही वड, अशी मूठ धर, थांब. हां वड.
कशी? अरे बाबा,
<laughs>
जायचं मारू नको.
नाही जात तशी, त्याला घेर टाकल्याशिवाय काय होत नसतंय. हां कर.
आहा.
<laughs> आता ही बंद कर, ही चावी.
मला काय वाटतंय की इकडे कुठलं हे कुणीकड?
हां माझ्याकडं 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 वरनं.
तुझ्याकडे.
हा शिकली गाडी, शिकली आता, रायडर बनली.
हा शिकले इकडे घे ताब्या.
रायडरची मम्मी रायडर बनली. <laughs> तर काय जी जी माझ्या आटपाडीतले ब्लॉग बघतात ना, म्हणजे आटपाडीतले लोक जी जी माझे ब्लॉग बघतात ना, त्यांच्यासाठी एक खुश खबर आहे. म्हणजे त्यांच्यासाठी एक मी नवीनही घेऊन आलोय नाही का. तर एक आपलं दुकान एक आहे, तुम्हाला दावतो ते दुकान, आणि तुम्ही आधी वाचा आणि मग तुम्हाला दावतो काय विषय. तर तुम्हाला जर कळत असेल ही दुकान कशाचा कशा नाही, तर बघा हे आपला भाव आहे नाही का. हे जे दुकान आहे आटपाडी दिघंची रोड स्टाईल मेन्सवेअरच्या समोर त्याचं दुकान आहे. तुम्हाला अर्जंटमध्ये इस्त्री पाहिजे असेल नाही का, थांबून जर इस्त्री तुम्हाला करून घ्यायची असेल तर सुद्धा भेटेल तुम्हाला इस्त्री. तर सगळ्या प्रकारची इस्त्री भेटते, साड्या बिड्या, पुरीचे ड्रेस, सगळं सगळं सगळी प्रकारची इस्त्री करून भेटत्या. तर तुम्हाला जर इस्त्री करायची असेल तर या भावाशी संपर्क साधा, ह्याचा नंबर वगैरे तुम्हाला मी सगळं देतो खाली, आणि येऊन आपल्या एकदा दुकानाला भेट द्या.
रिंग सेरेमनी अज रखवा के.
काय होईल, काय होईल मला सांग. <laughs>
इथं आहे पेट्रोल पंप आहे.
तर काय परत एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचं. <laughs> तर मी विषय सांगतो भावानो, एकाच ब्लॉगमध्ये तुम्ही दोनदा म्हणताला दोन सुरुवात कशी केली.
मागच्या माळ्याला बसवले. कसलं दरवाजा
तर 2 दिवसाचा एक ब्लॉग आहे आपला नाही का. कालचा जरा अर्धा ब्लॉग होता, त्यामुळे म्हटलं ते कालचा नुसता एक सेपरेट नको टाकायला माझा, म्हणजे कालचा आणि आजचा मिक्स करून एक ब्लॉग टाकावं नाही का, कारण काल काय एवढं इंटरेस्टिंग झालं नाही.
नंबर पाठवायचा त्यांचा. आज काम आहे हो, आज पण काम आहे. उद्या परवा दिवशी मी जरा बाहेर जाणार आहे हो.
कसं आहे तर काय आपण काल चप्पल घेतलेली, काल चप्पल घ्यायला झाले म्हणलेलं, ही चप्पल घेतल्या तर दिसत्या.
तीच म्हणते नंबर पाठवा, मी दगडूला आलो फोन करतो.
तर बघा इथं लावली आपली गाडी मस्तपैकी धुवायला, म्हणजे धुतल्या गाडी मी धुताना व्हिडिओ वगैरे काढले नाही का. आता ह्याच्या जरा थोडी मॉडिफिकेशन करायची आपल्याला. काय काय मॉडिफिकेशन करणार तुम्हाला सगळं दाखवतो. आपण ही एक काढणार आहे कॅरेज, कॅरेज एक काढणार आहे. आणि ही इथं गाडी पडलेली तुम्हाला मी सांगितलं नाही का, इथं गाडी पडलेली आपली जेव्हा घेतली की नाही तेव्हा दुसऱ्या दिवशी गाडी पडलेली बघा ही निघले. तर इथं आपल्याला तसलं ते असते ना, ते काय म्हणते त्याला हो? माहीत नाही त्यांना पण भावानं, पण मला बी माहीत नाही. म्हणजे असते ते असं गोटो नाही का, गोटो असते ते, मला बी नाही ते एवढं प्रॉपर नाव माहीत.
गॅरेज आला नाही.
आणि आपण हे आरसं काढणार आहे, म्हणजे तात्पुरता आरसं काढणार आहे, गाडीचा व्हिडिओ करायचा आपल्याला, त्यामुळे आरसं काढणार आहे, बाकी काय नाही गाडी. आणि जर आज जमलं तर मग ही खोपडी पूर्ण ब्लॅक करणार आहे आणि ब्लॅक करून ही स्प्लेंडर पण काढणार आहे आणि ही पण इथं पूर्ण ब्लॅक करणार आहे.
कॅरेज दाखवतो
पलीकडच्या जागी नाही तर अलीकडच्या आपली आयडी टाकणार आहे, इन्स्टा आयडी rider rohya. तर आता कॅरेज बघा लावली, कुठलं कॅरेज आहे प्रेम्या? तुझ्या गाडीला कुठला हीच आहे का, असलंच आहे का गोल आहे?
जाया का दुपारी? हा.
कितीला आहे ती, कितीला आहे?
किती नाही रे तुला किती
काढ बरं आधी बघू, आधी ती काढ मग बघू कुठलं टाकायचं, म्हणजे बाहेर वाटलं टाक.
चांगली वाटली तर टाक, चांगली वाटली तर टाक.
हा तर गाडीचा नंबरची भावानं वाट बघत होतो, कधी गाडीचा नंबर येतो आणि कधी मी गाडी Modification करतोय असं झालं मला. आता मस्त आलोय म्हणलो ना जरा करा म्हणलं Modification. आता ही कॅरेज काढतो, ही कॅरेज माग म्हणते ते त्या मित्राच्या गाडीला का बघा, थांबा मला दाखवतो, इथनं दिसतंय का बघा, ह्या गाडीला दिसतंय ना ते मागचं, तसं पण आहे.
माहिती आपण बाहेर साईडला 400
जर ही बाहेर वाटलं तर हे टाकणार, नाहीतर ती टाकणार, दोन्हीला कुठलं तर टाकायचं. गाडी चालू आता खोल खुली काम. आणि ही बघ की भाऊ, ही निघतंय सारखं. ओके त्यानं
1500 रुपये द्या म्हणा.
वा, इथं ही बघ इथं बसल्यावर असं डबल
विशालच्या गाडीला असल्यामुळे
तुला
डबल
विशालनं ती चॉईस म्हणजे माझ्या गाडीला हे आहे ना मला
काय नको वाटतंय ते काय सांग तर?
माझ्या गाडीला ती आहे रे, मग तीच बसवलं पाहिजे.
आवडेल.
मग ह्या गाडीसाठी त्या गाडीला बसवलं
दोन्ही गाड्या एकसारख्या दिसतात.
दोन्ही गाड्या आता मी
असं.
नाही ही जरा असं मागचं माणसाचं नाकच चपट असतंय का नाही
तू म्हणजे माझ्यासारखी काळी गाडी येते म्हणलं.
माझ्या गाडी माझ्यासारखी.
तसं वाटतंय मला हे. तर काय आम्ही ती नाही लावणार, आम्ही आता ही लावणार आहे.
अरे देवा, मोठा आहे.
हा मोडला
चेष्टा लावल्या काय भया, सेम आहे गिरला काय
चेष्टा आहे का बघ बरं माझं. आणून थांब, आणू का गाडी?
मोठा आहे, मी पण तीच म्हणतोय याला.
काय आता अवघड झालं.
आणखी
काय लावायला मग?
तर काही आरसं काढले तर कधी दिसते गाडी. तुला देवाने बनवली, तुला हिरोने बनवली.
चालेल जगली.
इथं लाईट बिल वाढणार नाही रे, झिरो बिल टाकू, लाईट वाढणार.
लाईट वाढणार नाही.
हा, लाईट वाढणार
<laughs>
लाईट
नाही
झिरवल टाकू, लाईट वाढणार नाही.
लाईट
अरे, लाईट पण वाढणार नाही आणि बिल पण वाढणार नाही रे. आता तू चमचम टाकलाय का
होय
कमी लाईट बिल मध्ये होईल.
असा ही होईल, प्रकाश पडेल रे.
लोक ही तर आपण दोन काढले पार्ट. नीट बरं का जरा, ज्यादा एक्स्ट्रा बिस्ट्रा होईल कट.
असा लागला त्याच्यात
माफत पाप
अरे लवड्याचं बुद्धी तसा म्हणजे असा येणार.
मागच्या टायमाला गाडी माझ्याकडे पडली इकडच्या साईडला, दुसरीकडे काय झालं ना, ही एवढं फुटलं बघ. हं एवढं आत गेलं तर. हा हीच बस पाहिजे होतं बघा मला बाबांना.
तर काही आम्ही आता चाललोय कुठं? करसुंडीला चाललोय नाही का, म्हणजे आमच्या ती कुळ देवत आहे, तर देवाला देवापाशी गाडी न्यायचं असं चालू आहे. म्हणजे मी जेव्हा देवाला म्हणलेलं एकदा नाही का, असं जरा जवळ होतं मला आवाज येईल, देवाला म्हणलेलं मी जेव्हा पण ती गाडी घेईल का नाही, म्हणजे कोणती बी असू द्या, मला घ्यायची होती दुसरीच म्हणा, पण आता घरच्यांमुळे मी ही गाडी घेतल्या. तर जेव्हा मी ती गाडी घेऊन येईल म्हणलं होतं ना, म्हणलेलं ना देवाला, तेव्हा मी तुझ्याकडे येतो म्हणलेलं. आता चाललोय देवाला, मस्तपैकी पूजन वगैरे करतो गाडीचं आणि भेटतो मला. आता पुढं काय काय होतं काय काय नाही बघा. तर आम्ही तिघं जण चाललोय. गाडी आता Modification मस्तपैकी केल्या, गाडीचा एक थांबतो पुढं कुठं तर शूट जरा करतो चांगलं नाही का, इंस्टावर टाकाय. तर गाईज तुम्हाला आम्ही कुठं आलो जाऊ थांबा. आहा जीव लग जीवाचा, ए सर साईडला, सर साईड, जीव लग जीवाचा आमचा संतोष मामा, जीव लग जीवाचा. तर खास गाडीचा व्हिडिओ करण्यासाठी भावानं मी इकडं आलोय. म्हणजे देवाला जाताना आम्हाला दुसरा रस्ता होता, पण आम्ही ह्या रस्त्याने आलो, कारण ह्या रस्त्यावर आपल्याला इथे व्हिडिओ करायची होती गाडीचा. तुम्हाला गाडीचा फायनल लुक दाखवतो बघा, बघून घ्या. तर भावांनो तुम्ही जर आता गाडी बघितल्यास तर मला अजून ह्या गाडीत काय चेंज करायचं आहे का नाही तुम्ही मला कमेंट करून सांगा. मला माहित आहे कमेंट नाही त्याला येणार, पण तुम्ही जेवढी बी करचाल ना मी ती करणार कमेंट. काय तुम्ही जी कमेंट करचाल ना ती मी ते करणार गाडीला काम. मला नुसतं तुम्ही सांगा हा ही गाडीला ही चेंज कर आणि ही ही लाव, तर मी सगळं तुम्ही म्हणताल तसं मी लावतो गाडीला, पण तुम्ही फक्त पहिली कमेंट करा. तर मग आता मस्तपैकी सिनेमॅटिक व्हिडिओ घेतो, त्याच्याकडे एक आयफोन आहे आणि माझ्याकडे दोन आयफोनमध्ये दोन शूट घेतो, ज्यात भारी येईल ते टाकतो.
हाय गाईज, ब्लॉगरचे व्हिडिओ चालू आहेत बघा मस्तपैकी. हे का आम्ही आलोय बघा तळ्यावर, पण कोणतं तळ आहे तेच माहीत नाही. आणि ऊन तर खूप आहे आणि आम्ही उन्हात थांबलोय बघा.
खूप ऊन लागायला लागले.
मी तर सेफ्टीला टोपी घातल्या, विशाल काय उन्हामुळे करपायला आलाय जरा.
मी नाही का
आणि तिकडं ते बघा कसं इकडं तिकडं पळायला आलाय नुसतं व्हिडिओ करायसाठी. आणि त्याची परी ब्लॅक, काय नाव आहे गाडीचं?
पप्पाची परी ब्लॅक घोडा.
ब्लॅक घोडा, ब्लॅक घोडा, परी नाही.
आता घेतला बारका घोडा, अजून थोडे दिवस थांबा, परत घेतो मोठा घोडा.
हो का, डायलॉग मारतोय बघा, ऐका. हा सांग बर, सांग की डायलॉग.
सर आता घेतला ब्लॅक घोडा, अजून थोडे दिवस थांबा, हायच ब्लॅक घोड्याला चांगला घोडा बनवतो बघा.
चांगला घोडा बनवतो म्हणतोय बघा. चला
Modification केलेलं आहे गाडीला आपण आता.
हा
जरा असं या मग जरा या विषय
बरं तू.
विशाल पुढं बघ ना, पाण्यात पडची बिलचिल, कोलांड्या खाचेल, कोलांडी खाचेल जरा पाण्यात.
माग जा, माग पडशील. कुठं आहे सांगितलं मग त्याला?
सांगितले बाळेवाडीच्या तळ्यात आहे म्हणलं, बाळेवाडीच्या
<laughs> कुठल्या तळ्यात? तर काय आम्ही आता कंप्लीट एक तास थांबून इथं चाललोय बघा. जायला अजून देवाच्या तिथं जाऊन अजून किती वेळ लागते काय माहीत.
त्यांना लोकेशन सांग, बाळेवाडीचा तळा. तुम्हाला पण फोटो काढत असलं तरी यायचं.
बाळेवाडीच्या तळा आणि संध्याकाळी आटपाडीच्या तळावर जायचं अजून, सुटी नॉट. चला पुढे बघा आता काय काय होते काय काय नाही. झाली की चालू झाली चालू.
काय खोटं बोलताय का? खोटं बोलताय,
अरे खोटं बोलते ते का?
खोटं बोलताय का?
पहिला त्यांचं पेट्रोल संपलं भावानं, आम्ही म्हणलं पाहिला लावा लावा म्हटलं आणि वर आलं गाडी चालू झाली. पुढे गेला बघा, पळवायला लागला गाडी. अरे विषय काय नेमका?
पूजन चालू आहे बघा स्वप्नेचं देवळासमोर. डायरेक्ट गाडी एवढ्या पब्लिक मध्ये गाडी काढते बघा, खूप गर्दी आहे.
टवर वाजला देवा तुझा नगर गरजला, टवर वाजला.
भावांनो, ही म्हसोबा आहे ह्याचा बनपुरीचा म्हसोबा. तर इथं जत्रेला लय भारी असते. जर त्या मी म्हणजे प्रत्येक जत्रेला मी देतो, ह्या पण जत्रेला येणार आहे मी. इथं लय भारी असते. आता इथे जरा देवाचं दर्शन घ्यावं म्हटलं, मग मी आमची म्हणली इथं जाऊन ये. इथं अशी लावल्या गाडी आपली मस्त वेग. आता आज जाऊन दर्शन घेतो आणि तुम्हाला पण देव दावतो आणि तुम्हाला पण दर्शन करून देतो.
गुलाल उधळला देवा तुझा.
मामींनी आता गाडी पुजली, तर व्हिडिओज केला नाही मी. आता हे भेटले ते आपल्याला मस्त वेग, आता त्यांच्यासोबत बोलून जातो. हाय कर, तुझं नाव काय? बघते का?
मराठा नाही, गँगस्टर.
गँगस्टर आहे. हाय कर.
ए बघतोय तुझं रोह्या रायडर काय काय विषय?
<laughs>
बावार लागले, बावार लागले. दाढी कुरली आता त्यानं मित्रांनो बघा.
तुला ह्याला एवढी बारकी असताना त्यांना दाढी आल्या, मला अजून दाढी बी नाही आले.
दाढी कुरली पट्टी.
थोडीशी झोप लागली ना मला, लय बेकार झोप लागली. येऊन डायरेक्ट झोपलो मी. आमचं बॉल बघा, बॉल बघा
चल तिकडे.
कसं आहे. <laughs> हां, त्याचा नाद करून चालत ना. सकाळी कुठे गेलं तर 2 दिवस काम आहेत. तर तुम्हाला सांगतो मी, एवढी जी बेकार झोप लागली त्यामुळे झोपले. आता वाजले 6. तर गाडीचं करायचं नियोजन, ह्याचं घरच्याने अजून गाडी केली नाही, काय म्हणते त्याला, पूजन केलं नाही गाडीचं. तर गाडीचं पूजन करतो मस्त. आता मी पण आवरतो पटापटा. दोघांचं काय चालू आहे? हार बांधा बांधी चालू आहे. ही हार आणलाय येड. तर 2 गाड्या, ही जुनी गाडी आहे आमची आणि आता घेतलेली नवीन. झालं. ही बघा पप्पांनी नंबर प्लेट सगळे भरवली आणि ही भरवली सगळं. हॅलो, हिला तर पूर्ण रंगवली. नको नको राहू द्या. ए ए सर माग.
बरोबर.
असं ते फोटो दे दोन्ही एकाच घरातले येते ना.
हा फुटला नाही वाटतं, फुटला फुटला फुटला. ह्याच्यात दिसेना.
खालीच पाणी, गाडीवर पाणीच नाही.
हा येऊ दे. तर मी ब्लॉग कशासाठी चालू केला सांगू का तुम्हाला?
वाईट
वाईट परिस्थिती नाही. तर ब्लॉग ह्यासाठी चालू केला की गाड्या आता चळवळायला लागल्या, हळू जाऊ दे. तर ब्लॉग ह्यासाठी चालू केला की ही ब्लॉग आपला आजचा कसा वाटला कसा नाही, 2 दिवसाचा एक ब्लॉग होता आपला, कसा वाटला कसा नाही कमेंट करून सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करून टाका, कारण 1K subscribe व्हायला आपल्याला थोडी सबस्क्राईब कमी येते. पाटकीना 1K करून टाका. आपण एक मस्तपैकी प्लॅन केला, 1K subscribe झाला ना सेलिब्रेशन वगैरे तर होणारच आहे, पण प्लॅन एक केला तुम्हाला सांगतो, जसं जसं सबस्क्राईब होतील कंप्लीट तसं तसं सांगतो माझे. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला का नाही कमेंट करून सांगा.
शनिवारी गाठ घ्या,
आणि शनिवारी नको, आता डायरेक्ट आपण उद्या भेटू नवीन ब्लॉगमध्ये.
शनिवारी गाठ घ्या, रविवारी रविवारी गाठ घ्या.
तर रविवारी भेटू. आता आम्ही आलो आटपाडीत, म्हणजे चौकात आलोय, आटपाडीतच आहे मी. तर आता ह्यो मेंबर तर हे मेंबर जाणार आहे आता घरी. हे आलता सोडा आहे माझने.
हे जा जा म्हणता.
तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला डबल सांग, तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब जर सबस्क्राईब करा. चला बाय.
मेरे जान में है जो काले, मैंने तेरी खातिर डाले.